Avchitwadi.
अहो काय बारक्या लेकरासारखं तिथं खेळत बसलाय, चला ना जरा काम करू. ते deputy आले तर किती नावं ठेवत्यान.
अरे येऊ दे ना deputy, deputy आले आणि काय होते ना, पाणी मारायला ठेवीत होतो.
हा.
रानात आलं ना डेपुटीच्या, deputy जर इथं नसले ना मस्त निवांत बसत जायचो. तुला सांगतो पारे, आणि deputy आले ना वास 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 वांगे तोडायचे, कुठं फुलं कुठं काय वर पडली का मग deputy ऑटोमॅटिक म्हणते तोडू नको. आणि deputy गेले का मस्त पैकी आपण रिलॅक्स, एक तोड ते एक तोड का एक तोड, दोन दोन कॅरेट कमी का भरे ना, काही टेन्शन नाही, आपले तेवढे दिवस वाढत जाते.
होय होय होय.
त्याला काय कळतंय त्या डेपुटीला? ए डेपुटीला काय काय कळतंय? हा बरे हा मी तुमचं गप्पा चालल्या होत्या ना तेव्हा आलो, म्हणलं deputy विषयी लय चांगलं चांगलं बोलत येत.
तुम्ही कुठून आले?
चाल्या अरे तुला इमानदारीने मी कामाला लावितो आणि तुम्ही इथं असे म्हणता deputy आले का काम नाही करायचं, गेले का काम नाही करायचं.
नाही नाही म्हणजे आम्ही काम नाही करीत करावं deputy, आजच्या दिवस बसले हिले वाट वाट करते ना म्हणून तिच्या.
हा तुमच्या माहिती करता सांगतो, इथं मळ्यामध्ये मी दोन चार ठिकाणी कॅमेरे बसलेले आहेत.
अयो.
मळ्यात इथं सपरात कॅमेरा आहे, इकडे कॅमेरा आहे, तुम्ही तिकडे काम करता तिकडे नारळाच्या वर कॅमेरा बसलेला आहे.
तुम्हाला दिसतंय होय?
दिसत त्या दिवशी तुझ्या मंडळीने तुझ्या पाठीत आहे ना निभरून टोळा टाकला होता बघ. <laughs> हाय ना टाकला होता
<laughs>
नको हसू, टाकीन बाचळ पाडून मी मग आता.
ना. हा मग मला कसं काय माहित झालं? <laughs> बरोबर आहे की नाही?
ते नाही म्हणले तुम्ही मला सांगायचं ना, मग तिला दार्शिक समजून ते नाही सांगता यायचं, कामाचं बरोबर सांगता येत अशा.
मग हा मग आहे ना असं बरायचं नाही. आपल्याला जर एखाद्याने इमानदारीने कामाला लागला ना तर आपण त्याचं कामच करायचं. झाल्या तुम्हाला मी रोज कमी देतो का? चारशे पाचशे रुपये रोज देतो तुम्हाला. हा मग निदान त्या मालकाच तरी भलं करायचं ना. हा अरे गडी भेटत नाही, मी तुमच्या भरोश्यावर निवांत राहतो आणि तुम्ही असं करता का?
म्हणजे हो
मी त्यांना म्हणलं होतं की चला आपण पहिलं वांगे तोडून घेऊ, तुम्हाला काय म्हणले माहिती का?
हा
अरे बस आपलेच deputy आहेत, आपलंच रान असल्यासारखे.
आता दुसऱ्या बाया कामं करतायत, तुम्ही जोडी इथं बसली, उगा तुम्ही माझ्या जवळचे आहेत म्हणून मी तुम्हाला काही बोलत नाही.
कोण त्या बायापेक्षा ज्यादा कॅरेट कोण वाहतंय deputy ज्याल्या. हा
ज्याला तू आहे ना दोन कामं सांगून निसता दर बाहेरला मला येड्यात काढीत असतो.
बरं जाऊ दे, टाइमपास होतोय, जाऊ थोडा.
बरं रुपाताई तुम्हाला मी दोन तीन बाया माणसं वाढायला सांगितलं होतं, वाढेल का तुम्ही?
दोन तीन बाया हाय त्या, दोन तीन बाया, पण अजून एक
अहो अजून दोन अजून एक दोन बाया लावा, मी पाचशे रुपये रोज देईन. मग ते वांगे आहेत ना सगळे तोडून टाकायचे नाही, ते वांगे आहेत ना बे बेसारखे होते रे मोठमोठाले.
हो बाया कुठे भेटत आहेत पारे आता.
नाही नाही दोन नाही भेटायची, पण एखादी आणन मी.
ठीक आहे, एखादी का असा ना मी पाचशे रुपये रोज देईन बरं का.
पाचशे द्या. बर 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 चाल.
हा आणि काम करा, मला उगाच कॅमेरा दाखवला नका लावू परत. हो आणि हळूच गप्पा मारीत जा तुमच्या तुमच्यात, मला तिथपर्यंत ऐकू येतात गप्पा.
नाही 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 आता आम्ही लगेच
तुम्ही कॅमेऱ्यात बघतच बसतात का?
बघत नाही बसत, पण मला वाटलं बुवा आता जालू काय करतोय बरं का, त्या टायमाला मी बघतच असतो. हा जाऊ का?
नका ना असं बघत जाऊ.
हा
बघ हे डेप्युटी पाहतेत, तसं नको ना बोलत जाऊ पारे, काय असं वाईट वक्त.
अहो ते एकटेच बघत्यात, थोडी दुसऱ्याला कोणाला दाखवतात. ते जाऊ द्या मरू द्या. डेप्युटी आता काय म्हणले?
बया.
हा अहो त्या दिवशी मग सुगंधताई म्हणत होत्या की रुपा कुठं जर काम असन तर मला सांग, मला घरात बसून लय बोर होतोय.
काय? नाही नाही, तिला ती काम नाही करायची, ती मोकर दिवस भरी नको नको, ती सगळं बोकांडे आपल्या पडन बाई.
अहो त्या मला म्हणत होत्या मला वजन कमी करायचं आहे, काय तर काम असेल तर सांग. ऐका की डेप्युटी काय म्हणल्यात, पाचशे रुपये हजेरी देतो.
काय? हा.
बरोबर. मी सुगंधताईला घेऊन येते, त्या कशाच्या काम करता टंगळ मंगळच करणार आहे मला माहिती.
मग तिला पाचशे रुपये द्यायचे काय?
माझं ऐकून तर घ्या पुढचं. त्यांना मी बोलवून आणते, काम केलं ठीक, नाही केलं तर नाही केलं. पाचशे रुपये घेऊ, तीनशे त्यांना देऊ, दोनशे आपण घेऊ, शंभर रुपये तुम्हाला देते, शंभर रुपये मला ठेवते.
<laughs> मग चालतंय. सुगंधा काय सुगंधाचा नवरा का आणि ना तो वावरा.
हा मग मी काय
चालतंय, शंभर शंभर मध्ये जुळत.
हे काय
नाही नाही जुळण म्हणलं, या असं असं नको करू, असं करू, हा जुळण मग जुळण असा.
हा हा का म्हणलं लगेचच सोय लावायची.
नाही नाही.
हा आणि ऐका ते सुगंधताईला फोन करा की मग.
कोण मी?
हा
माझा फोन थांब थांब, रूम मध्ये लावतो लगेच.
बरं राहू द्या. काय फोन लावत्या, सुगंधताई येते येणार ना त्यांना जिम मध्ये कुठे ह्यांच्या नादी लागू. हो ऐका तुम्ही नका फोन लावू, मी फोन लागत नाही.
लागतच नाही. अहं.
मग एक काम करते, मी सुगंधताईला घेऊन येते.
कोण तू?
हा लगेच येते, तोवर वावरात जाऊन या.
पटक्यास येशील का? मी गेला असतो ना सर.
जावा डेप्युटी हो का सीसीटीव्ही इथं, परत अजून काय तर बोलता, लवकर जावा.
ए पारे, मी जातो ना सुगंधाला आणायला.
कशाला जायला या ना गप, चालली ना मी, जाते ना शिके नाही जावा गप राहणार.
हा.
हो सुगंधताई, अहो काय करताय?
काय ग? अगं काही नाही, बसले होते. काय म्हणते?
अहो तुमच्याकडे काम आहे म्हणून आले.
माझ्याकडे काय काम आहे तुझं?
तुम्ही मला म्हणले होते का नाही?
मला एक सांग, तू डायरेक्ट मागच्या दाराने कसं काय आली?
आता मागच्या दाराने कशी आली, दरवाजा पुढचा बंद केलाय, आवाज देऊ देऊ घशाचा कोरड पडली, नाही तर घरातनच आले असते मी.
बाई दरवाजा लक्षातच नाही माझा, आतून लावून घेतला मी.
हा म्हणून आले इकडून पाठीमागनं.
बरं बोल, काय काम होतं?
अहो मला हे विचारायचं होतं, काय ते विचारायचं म्हणते, हे सांगायचं, तुम्ही मला म्हणले नव्हते का की रुपा कुठं काम असेल तर मला सांग म्हणून, मग मी तुम्हाला काम घेऊन आले
काय? हा म्हंटले होते. काय काम घेऊन आली?
रानामधलं.
अय्यो, रानामधलं काम कधी जमायचं मला?
अहो फक्त वांगी तोडायचेत, आणि तुम्ही लई आमच्या बरोबर आहे ना काय काम करताय, टंगळ मंगळ काम करा ना, मी आहे की तिथं.
ए बाई, पण ते वांगे तोडायला त्याला काटे राहत असतील ना ग?
अहो काटे असले मी बिना काट्याचे देईन तुम्हाला, बस का.
हा मग ठीक आहे, बिना काट्याचे वांगे तोडीन मग मी.
तुम्ही मला म्हणलेला मला तब्येत कमी करायची, जरा काम सांग.
हा
अहो रानात फिरलं की तब्येत कमी होत असती.
हा का?
हा आणि मी तुम्हाला तीनशे रुपये हजेरी पण देईन.
बर बर चल मग येते मी.
तीनशे रुपये लय कमी होती ना ग.
हा अहो आता तुम्ही बघा, तुम्ही काय आमच्यासारखं करणार आहे का काम? नाही. उगं कुठे एक तोड चाल इकडं फिरचाल, दोन तोड चाल इकडं फिरचाल, मग घरी बसले तेवढे तीनशे पण येत्यात, तुमचं पाय रिकामं होत्यात.
नाही. हा ते पण आहे. हा चल मग, चल चल.
चला. हा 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 लवकर या.
बरं ऐक, तू चल, मी त्या दाराने येते. हा लगेच.
हा
जरा मावशी.
कॅरेट घेऊन जात तेवढे.
हा मी पारी कावाची गेली आहे नाही.
बघा तो का बघा बाया कशा आल्यात. आले का नाही?
ते बाय अशा का बरं बघताय सगळे इकडं?
अहो आता तुम्ही नवीन असं फॅशनेबल कामाला आल्यावर बघणारच ना.
चला पारे पाटक्यास कावाची गेली ती.
अहो धरू लागत.
अवघड आहे भो.
अहो आता सुगंध ताईला आणायचं म्हणल्यावर कसं आहे? हा चला चला की. अहो अशा बाया बघत असत्यात, लय लक्ष नाही द्यायचं आहे का नाही हो?
<laughs> तुम्ही चांगले दिसते ना तू, त्याच्यामुळं.
हा ना, हा चांगले दिसतील.
<laughs> आयुष्य पडली
ओ पडल्या. उठ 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 सुगंध ताई.
अरे बापरे, हा आई ग,
लागलं का? गेलं तिकडं पारे उचलून.
अहो मला आता उचलणार आहेत का ह्या?
आई ग, माझा पाय कस काय उठू मी आता?
अहो थोडस उठा ना, आम्हाला तर उचलणार आहे का तुम्ही?
हा उठ.
आई ग,
हा या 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 या, हळूच या हळूच या या.
अरे बापरे,
त्या पुण्याच्या चपला घालून आली इकडे रानात.
हा ना. अहो पण काय नडल्याला का असल्या चपल्या घालायच्या?
बस इथं.
बसा.
अगं आई, आई ग, माझा पाय मुरगळला वाटतं.
ओयो.
मुरगाळा थांब थांब, बोट बोट.
हो
ओ काय करताय?
अहो
अरे पाय मुरगाळा ना तिचा.
मग त्यांच्या पायावर हात कशाला लावताय? माझा पाय मुरगळ्यावर कधी हात लावला का?
ए बाई मस्त शांत काय बडबड करते हो तुम्ही?
हा
नका माझ्या पायाला हात लावू. त्या शामरावलाच फोन करते.
अय थांब थांब थांब, डेपुटीला बी फोन लावतो ना, डेपुटीच्या रानात पडलीस तू.
अहो पण डेप्युटी मला काय दवाखान्यात घेऊन जाणार आहे का? मला शामरावला बोलावं लागेल ना.
हा मी करतो.
हॅलो ओ शामराव, डेप्युटीच्या वावरात या ना पटकन. अहो माझा पाय मुरगाळला. हा लगेच या.
डेपुटीचा नंबर काढ बरं.
आई गो, अयो चल भाऊजी, हे पण माझ्या पायाला कशी सूज यायला लागली.
हम्म, धरा. अयो ओ हात लावू नका.
हॅलो deputy कुठे आहेत?
असं चोळा असं चोळा चोळा.
अहो ती वांगे आणता आणता एक बया पडली बांधावरून. लवकर ये, तिचा पायच असा पांगळा झालाय. हा मोड आहे, मुडापलाय. हा हा लगेच या.
येतो म्हणले बाबा.
काय ग जालू भाऊजी.
सुगंधा, तू टेन्शनच घेऊ नको, मी संध्याकाळी येऊन येतो, मस्त मोडपा काढीन.
आ, कुठं संध्याकाळी मुडपा काढाय जाताय? तोंडावर अशी बुक्की देईल ना, नाकातच मुडपा होईल, कळलं का? मुडपा काढाय.
अगं ए बाई बस कर ना, कुठून घुसून बुजून सोबत आली.
ए सुगू सुगू काय झालं नेमकं पायाला? सरक नाही काय झालं?
अ,
अहो शामराव, शामराव माझा मुरगाळला.
अय श्याम्या, माणसाला ढकलून दर्शक बघ ना, माया मानकड मोडतो का पुढून तिकून बस बस पलीकडून उठ उठ.
काय बस पलीकडून तुला अक्कल एक काही पाय बुरगाळ्या तिचा काय लागलं तिला राहणार तुझं?
मग काय काय आलं?
हे दोघंच घेऊन आले मला इथं कामाला.
कोण?
काही अक्कल आहे का रे तुला? हा? खुशाल सुगंधाला तू वावरात कामाला घेऊन आला. काही अक्कल काही आहे का? डोक्याचा भाग आहे का नाही नवरा बायकोला?
मी
अ, लय तन तन करू नका. ही सुगंधाताई मला म्हणल्या होत्या मला कामाला ने
हा
ए बाई, मी असं म्हटलं का वांग तोडायला घेऊन जाय म्हणून मला.
म्हणून, म्हणून मी आणलं होतं. काय तुम्हाला सांगितलं नव्हतं का वांगी तोडायच्यात म्हणून? चाला याय ना, फॅशनेबल चप्पल घालून आले मग
आई ग,
हायला
मोडलं पाय.
बाई फॅशनेबलच आहे ती.
सुगंधा.
अ, त्यांच्या त्यांच्या पायाला हात लावू नका, नाही तर तुम्हाला क- आता अशी हित हानी ना बघाच तुम्ही.
ए हात काय लावतो रे तिथं तिथं? अरे लई सूज आली ना, फोटो काढायचे का थोडी?
हा ना हो शामराव, नको नको डॉक्टरकडे जायचं.
हा दवाखान्यात जायचं ना
बायकोची कधी एवढी काळजी केली नसेल तेवढी सुगंधाची काळजी.
मग काळजी घ्यावं नाही का आता?
हा होय की.
हे वय तिकडे आले पुळका आल्यावानी करतो, मी बसतो आपल्या इकून.
ओ शामराव चला बरं दवाखान्यामध्ये
बस चोळीत.
लगेच लगेच जाऊ आपण.
चला.
नाही दाबा किती खेटायला.
अयो
आई ग, आता मला उठता पण येणार नाही, एखादी गाडी बोलावं लागेल आता.
खेटायला काय अं, पडली ती.
आता गाडी कोणाची बोलावं आता?
हय डेपोटी येऊ राहिलेत.
अहो, पायच मुरगळलाय, जीव नाही चाललाय.
ए बाया, तुझं थोबड बंद कर, मला पायी चालता येणार आहे का आता? अरे काय बडबड लावली की माझी शामराव.
गा
ए, कोण पडली रे?
आपली सुगू पडली.
अ, सुगू काय सुगू, सुगंधताई आहेत त्या.
हा सु सुगंधा
अरे तू म्हणला ना बाया बाया पडली कोणची आपली कामावाली?
हीच ना बाया मग कामावाली.
आणि सुगंध का कामाला आली आपली?
काय डेपुटी तुम्हाला एक कळणार. हा खुशाल सुगंधाला कामाला बोललो तुम्ही वावरात,
ए गॅप, तुला काही माहित नाही माहित नाही मी कशाला बोलले रे?
मग कस काय आली ती इथं?
आता मला काय माहित कसं काय आलं तर?
म्हणजे तुम्ही वावरात बोलल्याशिवाय मजूर कामाला येतो का डेपुटी?
अरे पण मी बोललंच नाही. आणि पण होती तू वावरात आला ना माया मळ्यात दिसला का मला काही ना काही डोक्याला टेन्शन झालं. तू कसं काय आलता माझ्याकडे?
मी आलो नाही, सुगंधाला काळजी वाटली कोण धावखान्यात नाही म्हणून तिने फोन लावला मला.
मग
मी शंभरच्या स्पीडनी हजर झाले तुमच्या आधी.
असं का तू आलता परत मागच्या सारखा भाजीपाला नाही आली इथं माझ्याकडं बा बाजीराव बा सांगायला.
माया मी कशाला आलोय तुमच्या वावरात?
मग
मी काय म्हणलं तुम्हाला, ती पडल्याबरोबर तिने मला फोन केला, शामराव लवकर या डेप्युटीच्या वावरात मा पाय मोरडा म्हणून, म्हणून पळत आलो मी.
हम्म. हा तू काय बरं अग्निशामकच्या आधी येणारा, लगेच तुम्हाला फोन केला आणि तुम्हाला माय रुबाब करायला लागला. विचार त्यांना काय बोललं होतं का?
कर्त कर्तव्य तुमचं होतं माझ्या आधी इथं पोहोचायचं, तुमच्या वावरातल्या माणसाच्या पायाला हे झालंय.
अरे पण ज्या माणसाला मी कामालाच लावलो नाही त्याच्याकरता काय करतो बे? त्यांना विचार बरं. सुगंधाताई मी आणलं बोलले होते तुम्हाला कामाला?
अयो माझा पाय.
तिला काय चाललंय तुम्ही काय विचारता?
ए काय बने हो, कोणी बोलले रे यांना इथे कामाला?
कुणी?
अहो डेपुटी, तुम्ही मला म्हणले नाही का की एखादी बाई बघा कामाला म्हणून, मग हे आम्हाला म्हणल्या होत्या मला घरी बसण्यापेक्षा एखादं काम असेल तर सांग म्हणून.
काय?
हा
अरे काय पाठव कामदार बाई बघितली तुम्ही, त्या सुगंधाताई कावा गेल्यात कामाला?
अरे तिने वावरात कधी पाय तरी ठेवलाय का? ठेवलाय, पण माझ्या सोबत कधीतरी डेप्युटीच्या वावरात भेंड्या न्यायला, कधी शेवगा न्यायला, कवा टमाटे न्यायला, मालटाळ न्यायपुरता फक्त ती येते वावरात.
हा हो वकील साहेब, जरा थांबा, मी विचारतोय त्यांना, तुम्ही नका वकिले करू लोकांच्या.
हा
मग मग त्यांना मी म्हणलं की चला तुम्हाला एक तीनशे एक रुपये देते मी, चला कामाला. मग त्या पण आल्या.
अहो तुम्हाला म्हणलं तर पाचशे रुपये देईन, चांगली बाई बघा म्हणलो होतो मी.
<laughs> चांगली बाई ही काय म्हणली? चांगली बाई नको. Sugandha म्हणली होती मी येईन म्हणून, नवीन बाई आहे, तिला आपण तीनशे देऊन शंभर शंभर आपण घेऊ.
बघा
काय राडा. अरे नालायक हो, तुमच्या शंभरा शंभरा पायी इथं लागले ना वाट्यांच्या पायाचे आता.
लागली नाही दवाखान्यात न्यावं लागन, पंधरा वीस हजार रुपये खर्च येईन पायाला, तो करावा लागेल डेप्युटी तुम्हाला.
मग तू काय डोळ्याने एक डोळ्याने एक सरे काढितो का काय तू?
अहो तुमच्या जिभेला काय,
पंधरा एक हजार रुपये खर्च, पाय मुरगाळलेला असेल त्यांचा.
दवाखान्यात जाता का नाही तुम्ही गावा?
अरे दादा मी त्यांना बोललोच नाही आणि मी पैसे बी देणार नाही. ते जाले त्यांनी बोलले ना ते पैसे देते.
कोण आम्ही? नाही नाही जुळणार नाही. तुम्ही पैसे दे डेप्युटी, तुमच्या वावरात येऊन पडली का आमच्या काय घरदारा पुढं सटाकली का काय बांधावून सटाकली तुमच्या?
अशी उडी मारीन आणि तो दातोर दोन लाथा टाकीन नालायका. आखलीचा पत्त्या नाही काय नाही. मी बोलिले का?
ते
हा काही कसे माय बाकीचे वांगे राहिले तोडायचे आणि तुमचे तिथे मी कुठं निघत बसतो.
ओय लय नका ताण ताण करू तुम्ही.
हे पडलं ते पडलं. ते तिकडे त्यांना दवाखान्यात न्यायचं आणि बघायचं.
मग
त्यांच्या नवऱ्याला फोन करा म्हणून आम्ही पाळलं त्यांना.
मग रोजाचे पैसे मारा पाचशे रुपये त्यांच्या.
पैसे रोजाचे पैसे मारा.
हळू हळू हळू
तुम्हाला दिवस भरलाय का?
मग आमचे पाचशे पाचशे द्या, पंधराशे रुपये द्या, तिला काही करून द्यावं लागते.
ते तुमचं काही करा, पहिले दवाखान्यात न्यायची सोय करा. तुम्हाला सांगतो डेप्युटी मी. अहो लागले तिला, तिचा विचार करा, भांडणानंतर करा, रोजंदारी नंतर ठरवा, आधी दवाखान्यात घेऊन चला. पंधरा वीस हजार रुपये सोबत घ्या आणि ते पैसे तरी करावं लागेल.
अहो शामराव, माझ्या पायावर लय सूज यायला लागली हे बघा आता.
हा बघा पाय सुचलाय तो.
आम्ही दोघांनी काम केले, पाच कॅरेट काढले ती, आम्हाला पैसे
हा पा पाच अरे सात आठ पिशा भरल्यात, पाच म्हणते काय?
नाही डेप्युटी, ही माझ्या सोबतच आली होती आत्ताच.
अरे तुम्ही ना इतके नका बरोबर तुम्ही रोजंदार आहे. अरे तुमच्या अंगावर फुटून निघते रे.
हा आमच्या निघा त्या ना, आणि तुम्ही खोटं बोललो बाईचा पाय मोडला मारले श्यामे पैसे द्यायला पाहिजे का नाही?
वायकड नको, तू नाही आला ना हे जरा शंभर हजार रुपये येतं तुमचे, पाचशे पाचशे रुपये रोजंदारी. जा त्याला दवाखा दवाखान्यात.
अ दवाखान्यात दाखा.
बरं ते हजार रुपये दवाखान्यात खर्च करा, लागले तर मला सांगा, मी गुगल पे मारतो.
हा गो
जा
डिपटली चांगली.
चल
उद्या त्याला कामाला बोला मग परत.
जा, नको कामाला आमची तर. मी मा एकटा वांगे जाऊन बसत जा.
बर हळू चल. दोन चार किलो वांगे वांगे नेऊ का दोन चार किलो?
चल काय
अहो शामराव,
धर ना,
आपल्याला आपल्याला आपल्याला
नाही एवढी पिशवी नको.
धर ना ने.
घ्या.
हा
तुला लाज वाटायला पाहिजे बिन लाज आहे.
मला वांगे न्यायची बाकी. म्हणा डिपुटीला, डिपुटीला म्हणा वांगे द्या. अहो म्हणा की डेपुटी.
मी कसं काय म्हणू, तुम्हाला म्हटली होती ना.
अरे त्यांचा पाय नीट करा ना दादा, तुम्हाला कॅरेट कॅरेट वांगे आणून देतो घरी.
हा ये बाय ते नाही. चल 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 चल.
डेपुटी मी काय म्हणतो, तुम्ही शांत बसा थोडं, दुपारच्या पुढं येतो मी मस्तपैकी तुमचं एक वांग तोडीत नाही, सगळे सणासण तोडितो.
बर हा मग
गेली पारी तिला घेऊन आता.
बर बर मग या ना जाऊन मग या.
<laughs> हा हाजरी द्या मला दुपारच्या पुढं पाचशे.
हा हजेरी द्या.
डेप्युटी मी काय म्हणतो, एवढी पिशी नको, अर्धी नेऊ का?
हा हा वांग्याचे ना.
हा.
जातो का तू आता? जातो का तू? जातो का? जातो का तू?